सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे चौऱ्याहत्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. पिहूची संगीत सेरेमनी सुरू होती. आर्यन आणि स्वीटी असे दोन ग्रुप पडले होते आणि बाजूलाच बसून अतुल, तन्वी, नेहा आणि बाकीचे सगळे मोठ्या मंडळी मुलांची ती दंगामस्ती पाहून खुश होत होते. आणि स्वीटी आणि आर्यन एकमेकांच्या अगेन्स्ट आहेत म्हणजे काही विचारूच नका. दोनों तरफ से बराबर की टक्कर होने वाली थी. कोणच कोणाला कमी नव्हतं. अगदी तोडीस तोड होते दोघेही एकमेकांच्या. पण या सगळ्यात अतुल आणि तन्वी अर्जुनला खूप मिस करत होते. आता जर अर्जुन असता तर फंक्शनमध्ये त्याने चार चांद लावले असते त्याच्या कमालीच्या डान्सने आणि त्याच्या लाजवाब ऑसम शेरोशायरीने. मग आता स्वीटी गाणं म्हणाली आणि आर्यनची बारी होती आणि आर्यन म्हणाला, तेरे घर आया मैं आया तुझको लेने, दिल के बदले में दिल का नजराना देने, तेरी हर धड़कन क्या बोले है सुन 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 सुन, साजन जी घर आए, साजन जी घर आए, दुल्हन क्यों शर्माए, साजन जी घर आए. असं गाणं म्हणत म्हणत डान्स करत करत आर्यन स्वीटीच्या बाजूने गोल गोल फिरला आणि त्यानं तिच्या आर्टिफिशियल वेणीचा गोंडा पाठीमागून पकडला आणि तिच्या पुढे टाकला. आणि मग स्वीटी कमरेवर दोन्ही हात ठेवून नुसतेच ठुमके देत होती. आणि मधू ओरडून म्हणाली, Aryan bro you are too good, Sweety दी आता तुझी बारी. आणि मग स्वीटी गाणं म्हणाली, आज है सगाई सुन लड़की के भाई, आज है सगाई सुन लड़की के भाई, जरा नाच के हमको दिखा, आज है सगाई सुन लड़की के भाई, जरा नाच के हमको दिखा, कुड़ी की तरह ना शर्मा, कुड़ी की तरह ना शर्मा, ओए तू मेरी गल मान जा, तू मेरी गल मान जा. मग आर्यन सुद्धा म्हणाला, सबको नचाऊ नच नच के दिखाऊ, आ मुझको गले से लगा, मुंडे से जरा आँख लड़ा, मुंडे से जरा आँख लड़ा, ओए तू मेरी गल मान जा. आणि आता मधू आर्या गेल्या आणि त्यांनी अतुलच्या आणि नेहाच्या हाताला पकडलं आणि मधू म्हणाले, डॅड मम्मी आता तुम्ही डान्स करायचा, असं साईडला बसून कसं चालेल. पण अतुलला अजिबात मूड नव्हता. तो म्हणाला, अरे नको, तुम्ही मुलांनी एन्जॉय करा, असं म्हणून तो परत जाऊन बसला. मग स्वीटीनं तन्वीला सुद्धा पकडून आणली तिच्या ग्रुपमध्ये आणि मग नेहासुद्धा तिच्याच ग्रुपमध्ये, पिहूसुद्धा तिच्याच ग्रुपमध्ये आणि स्वीटीचा ग्रुप किती मोठा झाला. आणि बिचारा आर्यन, ती पॅन्ट शर्ट घातलेली मधू आणि बाकी मुलं इतकाच आर्यनचा ग्रुप होता. मग आर्यन म्हणाला, come on uncle, what is this यार, असं करणार का तुम्ही आता? बघा लेडीज गँग किती मोठी झाली आणि इकडून फक्त मीच होय.
अंकल प्लीज चला ना. तरीही अतुल म्हणाला, आर्यन बेटा प्लीज नको. आर्यन म्हणाला, तुम्हाला मूड का नाही ते सांगाल का मला? नेहा म्हणाली, आर्यन त्यांना त्यांच्या बेस्ट फ्रेंडशिवाय करमत नाही. आर्यन म्हणाला, असं का, ओके. आणि त्यानं अर्जुनला फोन लावला आणि व्हिडिओ कॉलवर बोलताना म्हणाला, डॅड तुम्ही अतुल अंकलला इथून का घेऊन गेला नाहीत सोबत? इथे आहेत पण तुमच्या सोबत आहेत ते. अर्जुन म्हणाला, आता त्या डफरनं काय केलं? आर्यन म्हणाला, ते कसलाच एन्जॉय करत नाहीत, बघा ना आज संगीत आहे आणि डान्सच करत नाहीत. तुम्ही इथे असायला हवं होतं. तुम्ही दोन तासात या बरं आत्ताच्या आत्ता, इथे मी एकटा पडलोय. डॅड या घरामध्ये एकतर सगळ्या मुलीच आहेत आणि मी एकटा, आणखीन चार पाच बॉयज असायला हवे होते. अर्जुन हसून म्हणाला, अतुल यार आर्यन काय म्हणतोय बघ तरी, विचार कर आणि आणखीन बॉयज होऊन जाऊ दे, आपल्याकडे बॉयज कमी पडायला लागलेत. तसा अतुल खूप हसला आणि नेहा म्हणाली, बघा तन्वी मॅडम आता हसू पसरलं याच्या चेहऱ्यावर, नाहीतर मुलीचं लग्न आहे आणि सतत चेहरा लटकलेलाच होता त्याचा. अर्जुन सरांना पण आत्ताच जायचं होतं का हो तिकडे? एकतर त्यांनीच अशी घाईघाईत तारीख पकडली आणि स्वतः गेले. नव्हता त्यांना वेळ तर तारीख दुसरी घेतली असती पुढची तरी चालली असती ना लग्नाची. मग तन्वी म्हणाली, आता त्याला कोणी सांगायचं नेहा, तो नाही ऐकत, त्याला एकाच वेळी सगळीकडे असायला हवं असतं. मग अतुल म्हणाला, Arjun sir I am sorry, पण मी तुम्हाला फुल परमिशन देतो आणि फुल तयारीसुद्धा करून देतो. बोला कोणतं हॉटेल बुक करायचं? तसा आता अर्जुन खूप मोठ्यानं हसला. पण आता कोणाला काही कळलं नाही या हॉटेल बुक करण्याचं सिक्रेट आणि अर्जुनचा याच्याशी काय संबंध हे पण नाही कळालं. पण अर्जुन खूप मोठ्यानं हसला आणि आर्यन थोडा लाजला आणि त्यानं स्वीटीकडे पाहिलं आणि स्वीटीसुद्धा संकोचली आणि त्याच्यापासून नजर चोरू लागली, कारण आत्तू आणि मामाचा हॉटेल म्हणजे काय असतं हे तिनं पाहिलं होतं. आणि तन्वीसुद्धा थोडी थोडी लाजतच होती. आणि अर्जुन लगेच एका पायावर तयार होत म्हणाला, I am always ready. आणि तन्वीने डोक्यावर हात मारला. मग अर्जुन अतुलला दम देत म्हणाला, सॉरी मी आता तुमचा जास्त वेळ घेत नाही, पण अतुल लाईफ में शादी एक बार होती है, मग ती कोणाचीही असू दे. आणि वेडा आहेस का तू? सगळ्यांसोबत एन्जॉय कर, मुलींना काय वाटेल बघ बरं. आणि मी जेव्हा येईल ना तेव्हा आपण सगळे फंक्शन पुन्हा सेलिब्रेट करणार आहोत. अतुल म्हणाला, नक्की ना? अर्जुन म्हणाला, हो बाबा पक्का, आता ठेव फोन आणि एन्जॉय कर. आणि मग फोन ठेवला. तसा आर्यननं अतुलला पळवतच त्याच्या ग्रुपमध्ये नेला आणि मग ढोलकीवर थाप पडली. आता लेडीज वर्सेस बॉईज असा ग्रुप तयार झाला आणि अतुल डान्स करून नेहाकडे पाहून गाणं म्हणायला लागला, तेरा रंग बल्ले बल्ले तेरी चाल बल्ले बल्ले.
तेरे ओठ बल्ले बल्ले, तेरे गाल बल्ले बल्ले, देखा तुझे तो दिल तेरा हो गया है, तेरे ख्यालों में ये दिल खो गया. मग नेहा म्हणाली, ओ नय्यो नय्यो, ओ नय्यो नय्यो, नय्यो नय्यो मैनू दिल तेरा नय्यो चाहिदा, नय्यो नय्यो मैनू दिल तेरा नय्यो चाहिदा. मग आता आर्यन पळतच गेला आणि त्यानं तन्वीच्या आणि पिहूच्या हाताला पकडलं आणि दोघींनाही मध्ये घेऊन आला आणि तन्वीच्या खांद्यावरून पलीकडे स्वीटीकडे बघून गाणं म्हणायला लागला. मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना. आणि आता त्याचं ते तिच्याकडे पाहून गाणं म्हणणं स्वीटीला फार आवडलं आणि तन्वी गाणं म्हणायच्या अगोदरच स्वीटी सूर लावून गाणं म्हणायला लागली. सेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, सेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, ये दिल की बात अपने दिल में दबा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, कुछ और अब न कहना, कुछ और अब न करना, ये दिल की बात अपने दिल में दबा के रखना. आता बाकी कोणाच्या लक्षात नाही आलं, पण चतुर अतुलच्या त्या दोघांची गाण्यांची ही जुगलबंदी चांगलीच लक्षात आली होती. आणि इथं एकमेकांच्या विरुद्ध उभा राहून रोमॅन्टिक गाणी म्हणून एकमेकांना टशन देऊन नक्कीच इन फ्युचर एकाच पक्षात जाण्याची दोघांचीही इन्व्हेस्टमेंट सुरू होती हे लक्षात आलं त्याच्या थोडं थोडं. शेवटी अतुलही अर्जुन सरांचा राईट हँड होता. मग इतक्यात त्याच्याकडे डोळे भरून बघत गाणं म्हणणाऱ्या स्वीटीला नेहाने तिच्या खांद्याला धक्का दिला आणि स्वीटी भानावर आली. आणि मग नेहा अतुलकडे बघून त्याला चॅलेंज देऊन गाणं म्हणाली, किताबें बहुत सी पढ़ी होंगी तुमने, मगर कोई चेहरा भी तुमने पढ़ा है. अतुल म्हणाला, पढ़ा है मेरी जान नजर से बड़ा है. मग नेहा, बता मेरे चेहरे पे क्या क्या लिखा है. आणि मग अतुल, शादी करके शादी करके फंस गया यार, अच्छा खासा सा कवारा, जो खाए पछताए, जो ना खाए वो ललचाए, दूर से दिखता है ये प्यार का कड़वा लड्डू प्यारा, शादी करके फंस गया यार, अच्छा खासा सा कवारा. असं अतुल डोक्याला हात लावून खूप पश्चाताप करत म्हणत होता आणि त्याच्या या ॲक्शनवर सगळे रिॲक्शन देऊन खूप हसत होते.
मग नेहा कमरेला पदर खोचून रागात म्हणाली, तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो हाथ मलोगे. अशी नेहा त्याला खांद्याला धक्के देत देत गाणं म्हणायला लागली आणि अतुलनं तिच्यासमोर हात जोडले. आणि अतुल गाण्याची तोडफोड सद्य परिस्थितीला ते गाणं अनुकूल करत म्हणाला, तू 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 तारा, फंस गया दिल बेचारा, जाने तमन्ना अब है इरादा, अब ना करेंगे हम तुमसे वादा, कर दो हमें माफ तुम. तसे तिथं उपस्थित असलेले सगळे खूप मोठ्यानं हसायला लागले आणि नेहासुद्धा खूप हसायला लागली. आणि आर्यन अतुलला फ्लाइंग किस देत म्हणाला, माइंड ब्लोईंग अंकल, तुसी ग्रेट हो, आज तो आप छा गए. असं म्हणून तो पळत गेला आणि अतुलला उचलून घेऊन घराघरा गोल फिरवला. आणि अतुल म्हणाला, stop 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 Aryan sir, आप जवान हो मगर अंकल तो बूढ़े हो चुके हैं, थोडा तो ख्याल करो. आणि स्वीटी म्हणाली, अतुल अंकल तुम्ही अजिबात म्हातारे नाहीत, तुम्ही तर आमच्या मामासारखे एव्हरग्रीन पर्सनॅलिटी आहात. तन्वी म्हणाली, ते दोघे एकत्र आहेत आणि ते एकमेकांना नेहमी खुश ठेवतात म्हणून ते दोघेही एव्हरग्रीन आहेत. मग आता अतुल म्हणाला, ओके ज्युनियर बॉस, आता परमिशन द्या, आता मी थकलो, आता तुमचं समाधान झालं ना, असं म्हणून तो बाजूला जाऊन बसला. मग तन्वी आणि नेहा सुद्धा तिथून निघूनच गेल्या. आता आर्यनने स्वीटीकडे दाताने ओठ दाबून डोळे उडवले आणि तिला थोडा डोळा मारत गाणं म्हणण्याचा इशारा केला. आणि आता इथं कोणीच नव्हतं आणि म्हणून मग स्वीटीने सुरुवात केली. एक तमन्ना जीवन की मैं प्यार तेरा ही पाऊँ, शादी तुझी से हो मेरी, चाहे शादी के दिन मर जाऊँ, शादी तुझी से हो मेरी, चाहे शादी के दिन मर जाऊँ. असं म्हणून स्वीटी त्याच्याकडे बघून थोडी इमोशनलच झाली. आणि आर्यन पुन्हा तिच्या जवळ गेला आणि तिच्या खांद्यावर टॅप करत थोडा जास्तच हेतुपूर्वक, जसं काही तो तिलाच म्हणतोय असं म्हणत गाणं म्हणायला लागला. कसम से कसम से हम आएंगे, शादी का जोड़ा हम लाएंगे, दुल्हन हम ले जाएंगे. आणि आता गर्ल्स आणि बॉयज सगळेच एकत्र आले आणि आर्यन, स्वीटी आणि पिहूभोवती गोल फिरून डान्स करायला लागले. आणि मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, सेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना. या गाण्याचा शेवट होऊन संगीत सेरेमनीचा सुद्धा शेवट झाला. मग तन्वी अतुल आणि नेहाचा निरोप घेऊन म्हणाली, मी आता घरी जाते, इथं मुलं राहतील. नेहा म्हणाली, तन्वी मॅडम तुम्ही सुद्धा थांबा ना, अगदी तुमच्या घरासारखी सगळी इथं सोय होईल तुमची. तन्वी म्हणाली, नेहा घरासारखी म्हणजे काय गं, अगं घरच आहे की हे माझं, पण अर्जुनसुद्धा घरी नाही, मग मी तरी असायला हवं ना. आणि मी उद्यासुद्धा येणार आहे आणि रोज येणार आहे, ओके. आणि अतुल प्लीज आता उद्यापासून तरी तू येऊ नकोस ऑफिसला, लग्नाला फक्त तीन दिवस राहिलेत. अर्जुन तर म्हणाला आहे की तुला ऑफिसमध्ये अजिबात घुसू द्यायचं नाही. अतुल म्हणाला, मॅडम अहो काहीच काम नसतं इथं, आणि माझी नेहा तर इतकी वेल वेडिंग प्लॅनर आहे की नाही काही बोलूच नका. ती जिथल्या तिथे सगळं करून ठेवते, मला अजिबात टेन्शन नसतं. आजपर्यंत लग्न झाल्यापासून तिनेच तर हा संसार हँडल केला आहे. मी तर कसं आहे तुम्हाला माहीतच आहे. But Neha darling, thank you so much आजपर्यंत मला अशी साथ दिल्याबद्दल, आणि इथून पुढे सुद्धा अशीच साथ देशील अशी मला गॅरंटी आहे, हो ना बेबी? तुम्हाला सांगतो तन्वी मॅडम, मुली मोठ्या कधी झाल्या आणि लग्नाला कधी आल्या हे सुद्धा मला कळलं नाही. मुलींना मोठं करणं, त्यांच्यावर संस्कार करणं, त्यांचा अभ्यास घेणं, सगळं सगळं माझ्या नेहानं केलं. Neha, I am proud of you. आणि मी स्वतःला लकी समजतो की माझी बायको तू आहेस. आणि नेहा म्हणाली, अतुल हे आपल्या पंचवीसाव्या ॲनिव्हर्सरीचं भाषण आहे का? नाही तसं काही असेल तर तुला सांगणार आहे मी की त्याला अजून थोडा वेळ आहे. असं मग आजच आभार का मानतोस माझे? तसे पुन्हा सगळे मोठ्यानं हसले आणि अतुल म्हणाला, हे बघ तू अशी करतेस बेबी, आधी म्हणतेस की मला तुझी कदर नाही आणि कदर करायला लागलो की करू देत नाहीस. आणि नेहा म्हणाली, अतुल कदर करायचीच असेल तर फक्त आठ दिवस ऑफिसमधून सुट्टी घे आणि मला स्वित्झर्लंडला घेऊन चल, किंवा चार दिवसाची सुट्टी घेऊन काश्मीरला तरी घेऊन चल. तुझ्याकडे दोन ऑप्शन आहेत. तसं अतुलनं ऐकून न ऐकल्यासारखं केलं आणि म्हणाला, गुड नाईट तन्वी मॅडम. अरे कोण आहे रे तिकडे? हां आलोच हा मी. ते डेकोरेशनचं काय राहिलं होतं की नाही ते नीट केलं का? आणि नेहाच्या तावडीतून सुटून निघून सुद्धा गेला. तसे पुन्हा सगळे हसले आणि नेहा म्हणाली, आता याला ना नंतर बघते, पण तन्वी मॅडम व्यवस्थित जा हा तुम्ही, आणि तो उद्या ऑफिसला येणार आहे आणि येऊ दे त्याला ऑफिसला, इथे डोकं खात बसतो.
आणि तसंही काही करायची गरज नाही, सगळं मॅनेज झालेलं आहे. मग तन्वी म्हणाली, ओके, मी उद्या येईल मेहंदीसाठी, आणि गुड नाईट म्हणून निघून गेली. मग नेहानं अतुलला पकडला आणि म्हणाली, अतुल बोल, कुठे नेशील मला? मी आता तुला सोडणार नाही. तेवीस वर्ष तू मला कुठेच घेऊन गेला नाहीस, मग आता मला कुठंतरी जायचं आहे. आणि अतुल हळूच म्हणाला, नेहा डार्लिंग, अगं आता मुलांनी हनीमूनला जायचं दिवस आले आणि त्या दिवसात आपण जायचं का हनीमूनला? कसं दिसतं ते, मला तर खूप लाज वाटेल. नेहानं त्याला एक फटका दिला आणि म्हणाली, नौटंकी बंद कर, मी सिरियसली बोलते. अतुल म्हणाला, नेहा बेबी, मी तुला हार घेतो ना हिऱ्यांचा, पण वेळ नाही ग माझ्याकडे. पण नेहा ऐकत नव्हती, ती तिच्या मतावर ठामच होती. इतक्यात तिथे आर्यन आला, थकला होता आणि म्हणाला, अंकल झोपायचं कुठं? मग नेहा म्हणाली, अतुल तू आणि आर्यन गेस्ट रूममध्ये झोपायचं, पिहू आणि स्वीटी तिच्या रूममध्ये झोपतील, मी मधू आणि आर्या आपल्या रूममध्ये झोपतोय. आणि आर्यन, खरंच तू खूप थकलास आणि तुला दूध वगैरे हवंय का, देऊ का आणून? आर्यन म्हणाला, नको आंटी. मग गुड नाईट म्हणाली आणि ती निघून गेली. आणि अतुल आर्यनला टाळी देऊन म्हणाला, junior boss, very very thank you, तुम्ही आलात आणि मी वाचलो, आणि बरं झालं आता आपण इकडे झोपायचं. अच्छा हुआ जान छुटी, नाहीतर आज माझं काही खरं नव्हतं. स्वित्झर्लंड किंवा काश्मीर दोन्हीपैकी काहीतरी तुझ्या आंटीने माझ्याकडून प्रॉमिस करून घेतलंच असतं. सिरियसली, शादी के बहुत सारे लॉस होते है. तसा आर्यन आता हसला आणि झोपायला गेला. अतुलही लगेच झोपला. पण आर्यन बाबाला झोप येत नव्हती. चेहरा तर सांगत होता की झोपेची गरज आहे, पण त्यांच्या स्वीट हार्टला भेटून गुड नाईट म्हटल्याशिवाय झोप कशी येईल? आणि आता चोरी चोरी चुपके चुपके भेटण्याची सवयच लागली होती. आणि मग त्याला ती आठवायला लागली. आजच्या संगीत सेरेमनीमध्ये खूप सुंदर पंजाबी लुक केला होता तिनं आणि नेहमीपेक्षा थोडीशी गोल मोटोल आणि स्वीट दिसत होती. आणि तिचं त्याच्याभोवती गोल गोल फिरून डान्स करणं, त्याच्या डोळ्यात डोळे घालून गाणं म्हणणं, सगळं सगळं त्याच्या डोळ्यापुढून जात होतं. स्वीटीसुद्धा अजून झोपली नव्हती आणि तिलाही आठवत होतं जेव्हा तो तिच्याकडे बघून डोळे मारून गाणं म्हणत होता आणि किती सुंदर आणि रोमॅन्टिक मोमेंट होती ती. आणि आमचीसुद्धा संगीत सेरेमनी अशीच असेल ना, किंवा याच्यापेक्षा जास्त सुंदर, असं तिला वाटायला लागलं. तिचंही नाचून नाचून पाय थकले होते, पण मन थकत नव्हतं, कारण पियाजी की याद में खोया खोया हुआ था ना.
मग कधीतरी थकून तिलाही झोप लागली आणि आता आर्यन हळूच उठला, गेस्ट रूमचा दरवाजा उघडून बाहेर आला आणि जिथे पिहू आणि स्वीटी झोपल्या होत्या तिकडे पिहूच्या रूमकडे निघाला. हळूच दरवाजा उघडला आणि त्यानं पाहिलं तर खोलीत मंद प्रकाश होता. दोघीही गाढ झोपल्या होत्या. दोघींच्याही तोंडावर ब्लँकेट होतं. पण आता नक्की ओळखायचं कसं की नेमकी माझी स्वीटहार्ट कोणती आहे आणि पिहुदी कोणती आहे असा त्याला प्रश्न पडला. मग त्यानं पहिल्यांदा हळूच एक जणीच्या तोंडावरचं पांघरून काढलं तर ती पिहू होती आणि आता दुसरी नक्कीच स्वीटी असणार असं म्हणून तो तिच्याजवळ गेला. पण आता तिला जास्त डिस्टर्ब न करता फक्त एक हातावर किस करायचा, कानात हळूच गुड नाईट म्हणायचं आणि निघून जायचं असं त्यानं ठरवलं. मग त्यानं हळूच तिचा हात हातात घेतला आणि त्यावर किस करणार इतक्यात चेहऱ्यावरचं पांघरून काढलं आणि ती जी कोणी होती तिनं कूस बदलली आणि ओ my God, ती स्वीटी नव्हती, ती होती चक्क नेहा. आणि हे कसं झालं असं म्हणून आर्यननं डोक्यावर हात मारला. इतक्यात नेहानं डोळे उघडले आणि म्हणाली, कोण आहे, काय हवंय, अतुल तू आहेस का की चोर आहे? आणि ओ my God, त्याच्या लक्षात आलं की ही स्वीटी नसून नेहा आहे. आता मेलो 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 असं म्हणून उंदरासारखा आर्यन रांगत रांगत बेडरूमच्या बाहेर आला आणि धूम ठोकली आणि अतुलच्या शेजारी जाऊन पडला आणि म्हणाला, बाल बाल बच गया, नाहीतर चोर म्हणून नेहा आंटीनं खूप बदडलं असतं.